धन्यवाद मॅडम. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले माननीय Mangesh Dhaiwale सर, जे बहुतांश या पिढीने भविष्यात फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून न राहता वेगवेगळे मार्ग पण निवडले पाहिजे यावर सातत्याने कार्य करीत असतात, त्यांना मी मार्गदर्शनाकरिता आमंत्रित करीत आहे. सर.
सर्वांना जय भीम. विद्यार्थी कसा असावा, पालक कसे असावे, पाल्य कसे असावे, हा जो विषय आहे हा अतिशय आपल्यासाठी गंभीर विषय आहे. आणि आदर्श पालक आणि पाल्य या विषयावर जर आपल्याला बोलायचं असेल तर आपल्याला एक उदाहरण इतिहासामधलं घ्यावं लागेल, ते म्हणजे रामजी आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकर. तर तुम्हाला माहीत असेल की रामजी जर नसते तर भीमजी नसते. कारण आपण रामजींकडे बघितलं तर एक अतिशय हुशार माणूस, ज्याची विद्वत्ता आपण असं म्हणू शकतो त्या काळामध्ये खूप श्रेष्ठ दर्जाची अशी त्यांची विद्वत्ता होती, रामजींची विद्वत्ता. त्यावेळेस रामजी जे आहेत ते एका इंग्रजी शाळेमध्ये, नॉर्मन इंग्लिश स्कूलमध्ये ते शिकवायचे. लहानपणापासूनच त्यांनी बाबासाहेबांना जे आहे इंग्रजी कशी लिहायची, इंग्रजी कशी आत्मसात करायची याचे धडे लहानपणा लहानपणीच बाबासाहेबांना त्यांनी दिले. आणि असं म्हणतात बाबासाहेब नंतर की मी अमेरिकेला जाण्यापूर्वी माझी जी इंग्रजी होती ती खूप वरच्या दर्जाची होती, कारण माझ्या वडिलांनी त्यावेळेस ज्या तर्खडकरांच्या पुस्तका होत्या त्या तर्खडकरांच्या पुस्तका लहान भीमाला मुखोद्गत केल्या होत्या. आणि रामजी एका मिलिटरी बॅकग्राऊंडमधून आल्यामुळे त्यांचं जे त्यांची जी शिस्त होती ती खूप उच्च दर्जाची शिस्त त्यांची शिस्त शिस्त होती आणि ती शिस्त त्यांनी बाबासाहेबांना लावली. तर आपण जेव्हा पालक म्हणून पाहतो तर आपल्याला एक उदाहरण म्हणून रामजी सकपाळ यांच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. आणि रामजीबद्दल आपल्याला खूप कमी माहिती आहे, पण रामजींबद्दल आपण जर अधिक माहिती घेतली तर आपल्याला असं दिसतं की एक आदर्श वडील कसा असेल, आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी त्याला कशा प्रकारे सामाजिक गुण त्याच्या आत येतील यासाठी झटणारा एक वडील म्हणून आपण रामजी सकपाळ यांच्याकडे पाहू शकतो. बाबासाहेबांच्या जीवनावर जो विशेष प्रभाव होता ज्या ज्या गोष्टींचा, तो प्रभाव त्यांच्या वडिलांकडून आला होता. आणि भीम भीम रामजी आंबेडकर जे आहेत ते फक्त एक शिक्षक नव्हते, ते फक्त एक कर्तबगार वडील नव्हते, तर नंतर बाबासाहेबांनी जेव्हा आपल्या वडिलांचे दस्तावेज नंतर चेक केले तर त्यांना त्यांच्या हाताने लिहिलेला पिटिशन की महारांना परत मिलिटरीमध्ये दाखल करा यासाठी, कारण महार जे होते ते खूप लढवय्ये लोक होते, पण नंतर इंग्रजांनी त्यांना सैनिक नोक सैनिकी नोकरीतून बाहेर काढलं, परत सैनिकी नोकरीमध्ये घ्या यासाठी जे आंदोलन उभं केलं त्याच्यामध्ये रामजी आंबेडकरांचा खूप मोठा हात होता आणि ती पिटिशन बाबासाहेबांना नंतर आपल्या वडिलांच्या दस्तावेजमध्ये सापडली असं बाबासाहेब एका ठिकाणी नमूद करतात. तर वडील काय असेल, आदर्श वडील काय असेल हे जर आपल्याला पाहायचं असेल तर मला वाटते बंधू आणि भगिनींनो, आपण रामजी आंबेडकर यांच्या जीवनाकडे आपण खूप गंभीरतेने पाहिलं पाहिजे, खूप गंभीरतेने पाहिलं पाहिजे. विद्यार्थी कसा असावा हे सांगताना बाबासाहेब असं म्हणतात की मी ज्ञानाच्या महासागरामध्ये फक्त आपल्या माझं फक्त जे तळवं आहे ते भिजलेलं आहे. आता बाबासाहेबांसारखा ज्ञान व्यासंगी माणूस उभ्या जगात झाला नाही. झाला का बाबासाहेबांसारखा महाव्यासंगी ज्ञान व्यासंगी माणूस झाला का आतापर्यंत जगात? जगाच्या पाठीवर असा माणूस झाला नाही. एवढा मोठा महामानव काय म्हणतो, काय म्हणतो की ज्ञान सागर सागराच्या ह्या सागरामध्ये फक्त माझे पायाचे तळवेच मात्र भिजलेले आहे. आणि बाबासाहेब असं म्हणतात की मी मरेपर्यंत विद्यार्थी राहील. काय राहील? मरेपर्यंत विद्यार्थी. आपण असं वाटतं शाळा सुटली, पाटी फुटली, आता आपली आपली विद्यार्थी दशा, पण असं नाही. आपण जे लहान मुलं आहोत किंवा मोठे लोक असतील त्यांच्यासाठी हा खूप गंभीर असा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. तो म्हणजे आपण आजन्म काय राहिलं पाहिजे? विद्यार्थी राहिलं पाहिजे. आता विद्यार्थी राहणं म्हणजे काय, तर ज्ञानाची उपासना केली पाहिजे आपण. बाबासाहेबांबद्दल असं म्हणतात की बाबासाहेब कुठे पण गेले, प्रवासामध्ये, ट्रेनमध्ये, बसमध्ये, कुठे पण गेले, विमानात गेले तर बा तरी बाबासाहेबांकडे नेहमी चार पुस्तकं असायच्या. किती पुस्तकं असायच्या? नेहमी चार पुस्तकं असायच्या. आणि आपण बाबासाहेबांची जर अभ्यास करण्याची शैली, जे माझे लहान इकडे मित्र आहेत त्यांना सांगेन की बाबासाहेबांची जर आपण अभ्यास करण्याची शैली जर आपण अंगीकारली तर आपण सुद्धा बाबासाहेबांप्रमाणे एवढे मोठे होऊ शकणार नाही, पण त्यांच्यामध्ये असणारी जी बुद्धी होती ती आपल्यामध्ये थोड्या का प्रमाणात आपल्यामध्ये ती येण्यास सुरुवात होईल. बंधू आणि भगिनींनो, तर काय होती बाबासाहेब बाबासाहेबांची अभ्यास करण्याची पद्धत ही आपण थोडक्यात बघूया, कारण ती अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण पाहतो ह्या सोशल मीडियाच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये आपलं वाचण्याची जी वृत्ती आहे ती आपली काय झालेली आहे? कमी झालेली आहे. आपण जर आपण ज्ञानाची उपासना केली नाही तर आपण एक मनुष्य मात्र म्हणून खऱ्या अर्थाने आपण आपल्याला म्हणून घेऊ शकत नाही की मनुष्य आहे. कारण प्राणी गाय, वाघ किंवा जे पण प्राणी असतील ते तुम्ही बघितलं का? हॅलो, प्राणी अभ्यास करत नाही, पण माणसाला एक वेगळ्या लेवलची कॉन्शियसनेस आहे की ज्याच्यामध्ये माणूस जो आहे तो विचार करू शकतो. आणि ही जी विचार करण्याची शक्ती आहे त्या विचार करण्याच्या शक्तीमधून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मी बोलतोय, मी आज जे तुमच्यासमोर मांडत आहे माईकमधून, हा मंडप, सगळी गोष्ट जी आहे ती माणसाच्या विचार करण्याच्या शक्तीमधून निर्माण झालेल्या बंधू आणि भगिनींनो. आणि विचार करण्याची शक्ती जी आहे ती आपल्याला फक्त ज्ञानाची उपासना करूनच, म्हणून आपण ज्ञानाची उपासना केली पाहिजे. कसा अभ्यास केला पाहिजे याच्याबद्दल मी काय आपल्या तरुण मित्रांसाठी काय सांगेल. अभ्यास करताना बाबासाहेब असं म्हणतात की आपण अभ्यास करताना खुर्ची आणि टेबल, खुर्ची आणि टेबलवरच आपण अभ्यास केला पाहिजे. आपल्या आजकालच्या पिढीच्या अभ्यास करण्याच्या पद्धती खूप वेगळ्या असतात. आपण अंथरुणावर किंवा बेडवर आपण लोटून आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, पण आपण जर अशा प्रकारे प्रयत्न केला तर बंधू आणि भगिनींनो आपला अभ्यास खऱ्या अर्थाने होत नाही. बाबासाहेब असं म्हणतात की आपण खुर्ची, टेबल आणि आपला पाठीचा कणा सरळ ठेवून आपण अभ्यास केला पाहिजे, कारण आपण अलर्ट असतो. जर आपलं मन अलर्ट असलं तर आपण कुठल्याही गोष्टीचं जे आकलन आहे ते आपण करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे बाबासाहेब अभ्यास करत असताना आपण पाहतो, मी खूप बघितलं आहे बाबासाहेबांचं, सिद्धार्थ कॉलेजमध्ये बघितले, मिलिंद कॉलेजमध्ये बघितले बघितलंय की बाबासाहेब जे जे अभ्यास करत होते ते बाबासाहेब एका कागदाच्या याच्यावर लिहून ठेवायचे आणि त्यांच्या नोट्स आजही आपण पाहू शकतो.
किशोर भाऊ, कुठे आहे म्हटलं? बरं बरं बरं. कुठून? अच्छा, हिंगणाऱ्यातच का?
जर आपण फक्त वाचत असू आणि नोट्स काढत नसू तर आपल्याला ज्ञान जे आहे त्याचं आकलन होत नाही, कारण नोट्स काढणे म्हणजे ही आपल्या मनाला एक दिलेली प्रशिक्षण आहे.
तुझा मित्र आहे बाजूला, संदीप फोटो स्टुडिओवाला. सचिन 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 तेलंग.
आता बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या असं म्हणतात संग्रही टोटल चाळीस हजार पुस्तकं होत्या आणि खूप साऱ्या पुस्तकांमध्ये आपण पाहतो बंधू आणि भगिनींनो बाबासाहेबांचे आपल्याला अंडरलाईन केलेले सेंटेन्स मिळतात, नोट्स काढलेल्या मिळतात मार्जिनमध्ये.
हा, काय नाही, मी इथे आलो पुतळ्याच्या बाजूला कार्यक्रम आहे ना, बाजूला हा.
आणि बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की एखाद्या विषयाचं जर आपल्याला आकलन करायचं असेल तर त्या विषयाची कुठलीही पुस्तक घ्या, त्या विषयाची कुठलीही पुस्तक घ्या आणि त्या विषयाच्या पुस्तकाला कव्हर टू कव्हर रीड करा, एव्हरी सेंटेन्स, एव्हरी वर्ड.
हा, तुम्ही काय असेल तर ये. कुठं आपला कार्यक्रम कुठं?
आणि कसं असतं, प्रत्येक विषयाची एक त्यांच्या काही टर्म्स असतात.
हो. हां, येणार.
समजा आपण जर अर्थशास्त्र वाचत असू तर अर्थशास्त्रामध्ये जे शब्द असतात ते शब्द फिजिक्समध्ये वेगळे होतात.
हां, आता कार्यक्रम कधीपर्यंत आहे? सहापर्यंत असेल कार्यक्रम.
तर ते जे शब्द आहेत ते फक्त शब्द न समजता त्या शब्दाला असं म्हणतात टर्म्स ऑफ थॉट्स, की हे जे शब्द आहेत ह्या शब्दामधून काय विचार समोर येत आहे.
सहापर्यंत आहे ना. हो हो हो. हां, ठेव.
आणि हे टर्म्स ऑफ थॉट्स आपल्याला समजण्यासाठी बंधू आणि भगिनींनो आपल्याला एखादी त्या विषयाची पुस्तक घेऊन आपल्याला तिला पूर्णपणे आपल्याला ती आत्मसात करावी लागते. आणि बाबासाहेब असं म्हणतात की जर आपल्याला सोशॉलॉजीचा अभ्यास करायचा तर एक पुस्तक घ्या सोशॉलॉजीची आणि कव्हर टू कव्हर तिला पूर्ण तुम्ही गाळून प्या. आणि मोठी गोष्ट नाही. बाबासाहेब असं म्हणतात की माझी जी बुद्धिमत्ता आहे ती अशी नव्हती की मी खूप हुशार होतो. बाबासाहेबांना अभ्यास करण्याची आवड जी आहे ती लहानपणापासून होती. रामजी आंबेडकरांनी बाबासाहेबांनी बाबासाहेबांना ती आवड हे केली होती. पण बाबासाहेबांचं जर आपण परफॉर्मन्स पाहिलं म्हणजे त्या काळच्या दृष्टीने खूप मोठं परफॉर्मन्स होतं. पण दहावीमध्ये बाबासाहेबांना सदतीस छत्तीस सदतीस पर्सेंट, नंतर आपण बघतो बाबासाहेबांना बी एमध्ये पन्नास पर्सेंट. म्हणजे त्या काळात खूप मोठी गोष्ट होती. बाबासाहेब आंबेडकर हे पहिले विद्यार्थी होते आपल्या समाजातले, एक तरुण होते की ज्यांनी त्यावेळेस मॅट्रिक्युलेशनची परीक्षा पास केली होती. असं जरी असलं तरी बाबासाहेबांची आपण असं म्हणतो की खरी जडणघडण ते जेव्हा कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये गेले तेव्हा त्यांची ती जडणघडण आहे ती झालेली आहे. आणि तिथे कशी जडणघडण झाली सांगताना बाबासाहेब असं म्हणतात की मी अठरा अठरा तास अभ्यास करायचो. तुम्हाला माहिती आहे ना, अठरा अठरा तासाची गोष्ट ही गोष्ट खोटी नाही. मरेपर्यंत बाबासाहेब अठरा अठरा तास अभ्यास करायचे. जेव्हा पण त्यांना वेळ मिळायचा तेव्हा बाबासाहेब अभ्यास करायचे. तर वाचन करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, बाबासाहेबांप्रमाणे जर आपण वाचन करत असलो तर असं समजायचं की जी गोष्ट मी वाचतोय ती मला नक्कीच येईल. आपण काय करतो, पहिले आपल्या मनात ठरवतो की मला इंग्रजी कळणार नाही, मला गणित समजणार नाही, मला हा विषय समजणार नाही. आपण पहिल्यांदा असं ठरवलं आपल्या मनामध्ये की ही गोष्ट मला, ह्या गोष्टीमध्ये मी पारंगत होणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा बंधू आणि भगिनींनो, ती गोष्ट तुम्हाला कधीच येणार नाही. कारण आपण आपल्या मनामध्ये काय ठरवलं आहे पहिलेच की मला गणित येणार नाही, मला इकॉनॉमिक्स येणार नाही, मला ही गोष्ट समजणार नाही. आपल्या मनालाच आपण पहिले समजावून सांगितलेलं आहे की मला ही गोष्ट येणार नाही. मग आपण कितीही प्रयत्न केलं तरी ती गोष्ट तुम्हाला कधीच आत्मसात होऊ शकत नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी, कुठलाही विषय आत्मसात करण्यापूर्वी, त्या विषयाचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या मनामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा की ही गोष्ट मला सहज आत्मसात होईल. लक्षात घ्या, हा खूप मोठा असा मानसिक दृष्टिकोन आहे. आपण ठरवलं आपल्याला येणार नाही, मी करू शकत नाही, तर ती गोष्ट आपण कधीच करू शकणार नाही, ती गोष्ट आपल्याला कधीच येणार नाही. पहिली गोष्ट, अभ्यास करताना आपण जे यंग लोक आहेत त्यांनी असा विचार करायचा की ही गोष्ट जी आहे ती गोष्ट मला सहज साध्य होईल. जेव्हा तुम्ही असा विचार करता की ही गोष्ट मला सहज साध्य होईल, ती गोष्ट तुम्हाला तेव्हा सहज साध्य होते. दुसरी गोष्ट, अभ्यास करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काही लेखकाने लिहिलेलं आहे, बाबासाहेब असं म्हणतात, ते असं समजून वाचायचं की लेखक मूर्ख आहे. कधी कधी काय होतं, आपण असं वाचतो की आपल्याला वाटतं खूप विद्वान माणूस असेल, याच्या संकल्पना आपल्याला समजणार नाही. पण बाबासाहेब असं म्हणतात की हा जो लेखक आहे हा मूर्ख आहे. लक्षात घ्या, म्हणजे जरी तो लेखक मूर्ख नसला पण तुमची विचार करण्याची पद्धती अशी असली की हे काय तर मला येईल, तर ती गोष्ट बंधू आणि भगिनींनो तुम्हाला सहज येते.
बाबासाहेबांच्या जीवनाकडे पाहिलं आपण तर अवघ्या दोन वर्षामध्ये ज्या विषयांबद्दल बाबासाहेबांचा अभ्यास होता, अर्थशास्त्र, फिलॉसॉफी, हा अँथ्रोपोलॉजी, हिस्ट्री, आणि बाबासाहेबांनी कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये दोन लँग्वेज शिकण्यास सुरुवात केली होती, जर्मन आणि फ्रेंच. कुठल्या दोन लँग्वेज? जर्मन आणि फ्रेंच. मग नंतर अमेरिकेवरून परत आल्यानंतर बाबासाहेब परत इंग्लंडला गेले आणि इंग्लंडमध्ये काही महिने असल्यानंतर बाबासाहेब बॉन युनिव्हर्सिटीमध्ये गेले. आणि आपल्याला कोलंबिया युनिव्हर्सिटी माहीत आहे, आपल्याला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स माहीत आहे, पण बॉन विद्यापीठामध्ये काय झालं याचे मी तुम्हाला काही दाखले देईल. विद्यार्थी मित्रांसाठी खूप आवश्यक असे दाखले आहेत ते. तर पहिला दाखला असा आहे की जर्मन विद्यापीठामध्ये ऍडमिशनसाठी तुम्हाला दोन लँग्वेज येणं कंपल्सरी होत्या, जर्मन आणि फ्रेंच. तर असं म्हणतात चंद्रिका प्रसाद जिज्ञासू नावाचा खूप मोठा माणूस आपला युपीत होऊन गेला, बाबासाहेबांचा खूप मोठा सहकारी, हिंदीतला खूप मोठा विद्वान. तर चंद्रिका प्रसाद जिज्ञासूंनी जी बाबासाहेबांची पुस्तक लिहिली बायोग्राफी हिंदीमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी हा प्रसंग सांगितला की बॉनमध्ये अटी अट अशी होती की जर्मन युनिव्हर्सिटीमध्ये शिकत असताना दोन भाषा तुम्हाला आल्या पाहिजे, जर्मन किंवा फ्रेंच. आणि बाबासाहेबांनी काही धडे अमेरिकेमध्ये घेतले होते कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये. असं म्हणतात की बाबासाहेबांनी केवळ दोन आठवड्यामध्ये त्या भाषा आत्मसात केल्या. किती? दोन आठवड्यांमध्ये. आता दोन आठवड्यामध्ये भाषा आत्मसात करण्यासाठी तुमच्या मनाची जडणघडण कशी असेल तुम्ही विचार करा, किती मोठं कॉन्सन्ट्रेशन असेल विचार करा, किती मोठी आकलन बुद्धी असेल असा विचार करा. दोन आठवड्यामध्ये दोन भाषा आत्मसात करणे त्या याच्यात लिहिलेलं आहे. आणि चंद्रिका प्रसाद जिज्ञासू हा एवढा विद्वान माणूस, बौद्ध माणूस, हा काही खोटं लिहिणार नाही. आता एक गंमत पहा त्याच्यामध्ये. भारतीय म्हणजे बाबासाहेब आंबेडकर एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांना इथल्या ब्राह्मणांनी संस्कृत भाषा शिकण्यासाठी त्यांनी बाबासाहेबांना थांबवलं, म्हणून बाबासाहेबांना फारसी भाषा शिकावी लागली. तुम्हाला माहित आहे का, बाबासाहेबांची इच्छा होती की संस्कृत भाषा शिकावी, पण संस्कृत भाषा ब्राह्मणांची भाषा आहे. शूद्र जर संस्कृत भाषा आत्मसात करतील तर ते सापाप्रमाणे आम्हाला डसतील असं त्यांच्या ग्रंथात लिहिलेलं आहे. म्हणून ब्राह्मण लोक जे आहेत ते बाबासाहेबांना संस्कृत भाषा शिकू देत नव्हते. आता जर्मनीमध्ये काय झालं, कारण जर्मनीमध्ये संस्कृतमध्ये संस्कृत शिकण्यासाठी जर्मन भाषेचे ग्रंथ होते आणि ते ग्रंथ इतके सुंदर लिहिले होते जर्मन लोकांनी की खूप कमी वेळामध्ये तुम्ही संस्कृत भाषा आत्मसात करू शकला असता. तर असं म्हणतात की बाबासाहेबांनी जर्मन पुस्तकांचा आधार घेऊन संस्कृत भाषा जी आहे ती खूप कमी वेळामध्ये आत्मसात केली. दोन दाखले त्याचे, एक तर हा चंद्रिका प्रसाद जिज्ञासूंच्या पुस्तकात हा दाखला मिळतो आणि दुसरा म्हणजे बनवदा, रामचंद्र बनवदा, ज्यांनी बाबासाहेबांना पन्नास प्रश्न विचारून एक जीवनी तयार केली होती, त्याच्यामध्ये सुद्धा दाखला मिळतो की बाबासाहेबांनी बॉन विद्यापीठामध्ये संस्कृत भाषा आत्मसात केली.
आता कुठली पण गोष्ट आपण आत्मसात केली हे कसं सिद्ध होतं? ती जर आपण दुसऱ्यांना शिकवू शकलो तर. तर बॉन विद्यापीठामध्ये जर्मन विद्यार्थ्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी संस्कृत भाषा शिकवली. आपल्याला खूप लोकांना माहित नसते विद्या व्यासंगी माणूस कसा असतो, विद्येच्या ध्यास लागल्यावर कसं कसं होते, आपण कशा प्रकारे कुठल्या गोष्टी आत्मसात करू शकतो, कशा प्रकारे आपण आपल्या बुद्धीची जडणघडण करू शकतो, कशा प्रकारे आपण कुठल्या विषयाचे आकलन करू शकतो. बाबासाहेबांची आकलन शक्ती काही काळानंतर इतकी मोठी झाली होती की किती मोठी पुस्तक द्या, बाबासाहेब पुस्तक बघायचे, कंटेंट बघायचे, मागचे इंडेक्स पेज बघायचे आणि त्यांना कळायचं की ह्या पुस्तकामध्ये मी काय वाचलं पाहिजे आणि काय नाही वाचलं पाहिजे. आणि बाबासाहेब असं म्हणतात की खूप वाचन केल्यानंतर प्रत्येकामध्ये शक्ती निर्माण होते. आपण बाबासाहेब देव आहे असं मानतो का? हा, बाबासाहेब अवतारी पुरुष आहे असं मानतो का आपण? जर आपण अशा प्रकारे ज्ञानयज्ञ केला बंधू आणि भगिनींनो, तर आपल्याला खूप प्रमाणामध्ये जे आहे ते आपली एवढी आकलन शक्ती वाढते की कधी कधी काही काही पुस्तक फक्त बाबासाहेब असे चाळायचे आणि त्यांना कळायचं, कारण त्यांना माहित होतं की कंटेंट काय. आणि ही जी आपल्यामध्ये ही जी शैली किंवा हे जे स्किल येते ते आपण खूप वाचन केल्यानंतर येते आणि फक्त एकाच विषयावर वाचन केल्यावर होत नाही. आपण चौ आपलं वाचन चौफेर असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? चौफेर असलं पाहिजे. आणि याचा फायदा लोकांना, जनतेला प्रत्यक्ष होतो. बाबासाहेबांना विचारलं, बाबासाहेबांनी स्वतः म्हटलेलं आहे की मी लोकांना करण्यासाठी, काही गोष्ट लोकांना करण्यासाठी खूप वेळ लागतो, पण मी चुटकीमध्ये कुठली गोष्ट करतो, अशी स्नॅप ऑफ the finger. का करतो? कारण मी ज्ञान सागरामध्ये खूप खोलवर गेलेलो आहे. लक्षात घ्या, बाबासाहेबांनी आपल्या एवढ्या म्हणजे तीन चार दशकामध्ये एवढी मोठी क्रांती केली. अवघ्यास पासष्ट वर्षामध्ये बाबासाहेब आपल्याला सोडून गेले, पण ज्या वयामध्ये बाबासाहेबांनी जे कार्य केलं बंधू आणि भगिनींनो, ते तुम्ही हजार विद्वान आणाल तरी ते संभव नाही. चुटकीद्वारे करतो मी. का करतो? कारण मी ज्ञानाच्या खूप खोलवर गेलेलो आहे. त्यामुळे इतर लोकांना खूप वर्ष लागतील ती गोष्ट करण्यासाठी, पण मी मात्र चुटकीमध्ये कार्यसिद्धीस नेतो. एवढी विद्वत्ता असल्यामुळे आज जे आपण इथे बसलेलो आहोत ना बंधू आणि भगिनींनो, हा सगळा परिणाम जो आहे त्या विद्वत्तेचा परिणाम आहे. तर अभ्यास करणं, मी अनेकदा लोकांना सांगतो की अभ्यासापेक्षा जगात सोपी गोष्ट कोणतीच नाही. आपण आपल्या एक पिढ्या दोन पिढ्या मागे गेलो तर आपल्या लोकांना किती कष्ट होतो, बरोबर आहे? किती कष्ट होतं आपल्या लोकांना, राब राब राबायचे लोक, पण फक्त पुस्तकं वाचून ज्ञानयोग्य यज्ञ करून आपण I A S होऊ शकतो, I P S होऊ शकतो, डॉक्टर होऊ शकतो शकतो इंजिनियर होऊ शकतो, काही होऊ शकतो आपण.
आणि अभ्यास करण्यासाठी खूप मोठी स्किल लागत नाही. आपल्याला असं वाटतं की खूप कठीण गोष्ट आहे, पण खूप सहज गोष्ट आहे अभ्यास करणं. जर एकदा आपल्या मनामध्ये जर जाणीव निर्माण झाली की मी अभ्यास का करायला पाहिजे. असं म्हणतात की बाबासाहेब जेव्हा कोलंबिया विद्यापीठामध्ये गेले गेले तेव्हा त्यांना तिकडचं जेवण आवडत नव्हतं, तिकडची परिस्थिती, क्लायमेट आवडत नव्हता. घरी इकडे मुंबईला त्यांचे कुटुंब होतं, मुलं होती. मग कसं बाबासाहेब का थांबले तिथे? तर एकदा वर्गामध्ये असा प्रसंग सांगतात की बाबासाहेब वर्गात बसले होते कोलंबिया विद्यापीठामध्ये आणि जो प्रोफेसर शिकवत होता तो विषय बाबासाहेबांना इतका पटला की बाबासाहेबांनी ठरवलं काही हो, मी या विश्वविद्यालयात राहून सगळं ज्ञान आत्मसात करेल. आणि किती ज्ञान बाबासाहेबांनी त्या कोलंबिया विश्वविद्यालयामध्ये आत्मसात केलं बंधू आणि भगिनींनो, ती लिस्टच बघितली आपण कोर्सेसची तर आपल्याला कळेल. म्हणजे असे असे विषय आहेत की आपण कल्पनाच करू शकत नाही. रेल रोड इकॉनॉमीपासून ते हिस्ट्रीपर्यंत, जर्मन इतिहासापर्यंत, इकॉनॉमिक्समध्ये तर बाबासाहेब मास्टर होते. आणि जर बाबासाहेब अमेरिकेमध्ये थांबले असते, तुम्हाला सांगतो बंधू आणि भगिनींनो, तर मला मी सांगतो तुम्हाला बाबासाहेबांना नोबेल प्राईज सहज मिळाला असता. म्हणजे मी बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून सांगत नाही. आज जे लोक बाबासाहेबांचा अभ्यास करतात त्यावेळेस एक विषय होता, म्हणजे आता विषय आहे तो, त्यावेळेस विषय फक्त डेव्हलप होत होता, त्याला म्हणतात मॉनिटरी इकॉनॉमिक्स, म्हणजे पैशाचं अर्थशास्त्र.
स्विच ऑफ करतो मशीन मग.
थोडा कठीण विषय असेल पण सहज आपल्याला कळ कळणं सुरू होतं. आपल्यामध्ये तेवढी विद्वत्ता वाढते, तेवढी बुद्धी वाढते आपली. आणि ही बुद्धी एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढते की मग तो विषय कुठलाही असो, बाबासाहेबांना पहा, कुठलाही विषय बाबासाहेबांना द्या. तुम्ही बाबासाहेबांची संसदेमधली भाषणं ऐका, बाबासाहेबांनी जे लिहिलेलं आहे ते वाचा, आपली अभ्यासवृत्ती वाढेल. मला खूप लोक विचारतात की माझी वैचारिक शक्ती वाढवण्यासाठी मी काय करायला पाहिजे. त्यांना म्हणतो मी, बाबासाहेबांचं एखादं पुस्तक घ्या आणि वाचून काढा. हा जगातला असा माणूस आहे की तो तुम्हाला आपल्या विचारांमध्ये पटवून घेण्यासाठी प्रयत्न करत नाही. लक्षात घ्या मी काय म्हणतो. काही काही लोक यासाठी लिहितात, त्यांना असं वाटतं की हा माझ्या विचारामध्ये त्याचं परिवर्तन झालं पाहिजे, हा माझ्या विचाराचा झाला पाहिजे. पण बाबासाहेब कशासाठी लिहितात? To make you think more. तुम्ही कशा प्रकारे विचार करायला लागाल, तुमच्या मनामध्ये कशा प्रकारे विचार करण्याची शक्ती निर्माण होईल. कुठलाही ग्रंथ घ्या, प्रॉब्लेम ऑफ रुपी घ्या किंवा थॉट्स ऑन पाकिस्तान घ्या, खूप सुंदर ग्रंथ आहे. त्या थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये बाबासाहेब पक्ष घेत नाही, ते पाकिस्तानचा पण पक्ष घेत नाही आणि भारताचा पण पक्ष घेत नाही. ते काय म्हणतात, मी फॅक्ट्स मांडलेले आहेत, मी आपलं अनालिसिस, आकलन तुमच्यासमोर मांडलेलं आहे, तुम्ही ठरवा. आणि हे करण्यासाठी जे आहे ना, ती खूप मोठी विचारशक्ती लागते. काही काही लोक भाषण देतात, त्यांचा भाषणाचा मकसद असा असतो की लोकांना इमोशनली मोटिवेट करून देश खतरे में, धर्म खतरे में. तुम्ही बाबासाहेबांच्या भाषणामध्ये कधी असं ऐकलं का?
हां, तर आपण बाबासाहेबांचे अनुयायी असताना मला असं वाटते की आपली प्राथमिक जबाबदारी आहे की आपण सगळ्यांनी विचार कसा करावा हे आपण शिकलं पाहिजे. आणि यासाठी वयाचं बंधन नाही. आपण लहान असून, मोठे असून, आपण अंथरुणात असून तरी आपण वाचन करणं सोडलं नाही पाहिजे. बाबासाहेबांनी काय म्हटलं की my library will be my tomb, म्हणजे माझी माझी जी लायब्ररी आहे ती माझी समाधी ठरेल. आणि प्रत्यक्षात तसंच झालं. ज्या दिवशी बाबासाहेब गेले त्यावेळेस काही पुस्तकं त्यांच्या रूममध्ये बेडवर, त्यांच्या बेडवर पुस्तकं असायची. बाबासाहेब जिथे जायचे तिथे त्यांच्या त्यांच्या पुस्तकं असायची. तर बाबासाहेबांनी असं भाकीत केलं होतं की माझी जी लायब्ररी आहे ती माझी समाधी ठरेल. आणि तसंच झालं. ज्या दिवशी बाबासाहेब गेले त्या दिवशी त्यांच्यासोबत पुस्तकं होत्या, शेवटचं पान लिहून गेले ते बुद्धांच्या धम्माचे. लक्षात घ्या बंधू आणि भगिनींनो. तर आपण जर अशा प्रकारे बाबासाहेबांकडे पाहिलं तर आपल्याला असं दिसतं की आपल्याला सहज कळतं की आपण विद्यार्थी म्हणून काय, आजन्म विद्यार्थी राहणं.
हॅलो, तुम्ही जाहिरात पाठवली मी तुम्हाला व्हॉट्सअप.
आणि आजन्म विद्यार्थी राहण्याचं जेव्हा आपण ठरवतो तेव्हा आपलं जे मन आहे ते खुलं होतं, ओपन माइंड.
नाही नाही, गेलं नाही. त्यांना नंतर भेटता येईल. ठीक आहे, पाहून घ्या आणि पाठवून द्या त्यांना.
लक्षात ठेवा, बाबासाहेबांचं जे मन आहे ना ते ओपन माइंड होतं. बाबासाहेबांच्या विचार करण्याच्या शक्तीबद्दल बोलताना एक माणूस असं म्हणतो की बाबासाहेबांची विचार करण्याची पद्धत अशी होती की Babasaheb Ambedkar had an open mind. कुठली पण आयडिया आली तर आपण काय करतो, त्या आयडियाचं प्रशि परीक्षण करत नाही. ती आपण आपल्या आयडिओलॉजीची असली तर आपण तिला ऍक्सेप्ट करतो, राईट? सहज ऍक्सेप्ट करतो. आपल्याला पटणारी नसेल आपल्या आयडियाला आपण सहज. बाबासाहेब असं म्हणतात की every idea has to be examined with neutral mind. आहे का आपल्यामध्ये ती कला? पण बाबासाहेब, लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये काय करायचं आहे तर आपल्याला आपलं जे मन आहे ते मन असं खुलं मन पाहिजे. कुठली पण आयडिया असो, कुठूनही येत असो, आपल्या दुश्मनांकडून पण असेल ती आयडिया, ती आयडिया ते विचार आपण आपल्या मनात आल्यावर आपल्याला तिला एक्झामिन करता आलं पाहिजे. आणि पुढे असं म्हणतो तो की बाबासाहेब आंबेडकर जेव्हा एखाद्या आयडियाला एक्झामिन करायचे तेव्हा त्यांच्यामध्ये एक खूप मोठी बाब होती, ती म्हणजे बाबासाहेब आंबेडकर जे आहे ते करुणेने त्या संकल्पनेवर सिम्पॅथॅटिक. हे जर आपण करू शकलो आपल्या प्रत्येक क्षणामध्ये आपल्या जीवनामध्ये या गोष्टी कामाला येतील. आपण कोणाचे विचार ऐकतो, आपण काय करतो, एक तर ऍक्सेप्ट करतो तर रिजेक्ट करतो. आवडले तर घेतो, नाही आवडले तर काय करतो, काय करतो आपण त्या विचारांना दूर करतो. पण बाबासाहेब असं नव्हते करत. कुठल्या पण सोर्समधून आयडिया होत्या, आयडिया एकदा त्यांच्या मनामध्ये आली तर ते त्याला त्याचं त्याचं प्रशिक्षण करायचं, एक्झामिन करायचं. त्याला म्हणतात सस्पेंडेड जजमेंट. काय म्हणतात? Suspended judgement. आपल्याला आपले जजमेंट सस्पेंड करता आल्या पाहिजे. जर आपण पहिलेच जजमेंटल असू तर आपल्याला ती आयडिया काय, ती कल्पना काय, ते विचार काय ते आपल्याला समजणार नाही. म्हणून त्याला म्हणतात सस्पेंडेड जजमेंट, ओपन माइंड. आणि बाबासाहेबांनी हे असं म्हणजे त्यांच्याबद्दल लिहिलं गेलेलं आहे. आणि मग बाबासाहेबांची एक हातोटी होती, ती अशी होती की खूप साऱ्या आयडियांना सिंथेसिस करून जसं आईन्स्टाईन आपण बघतो, आईन्स्टाईन काय करायचा? आईन्स्टाईनने रिलेटिव्हिटीची थेरी मांडली, पण त्याच्यापूर्वी मॅक्सवेल किंवा न्यूटन जर झाला नसता तर आईन्स्टाईन झाला नसता. पण आईन्स्टाईनने जे विचार मांडले ते नवीन विचार होते, पण त्याचे जे नवीन विचार आहेत ते खूप साऱ्या पूर्वीच्या लोकांचे विचार यांचे सिंथेसिस करून निर्माण झाला होता, नवीन विचार निर्माण होतात. जेव्हा आपण खूप सारे विचार एकत्र करून नवीन विचार करतो तर ते नवीन गोष्ट निर्माण होते. आणि Babasaheb was the master synthesis. खूप साऱ्या आयडियांना एकत्र जोडून ते आप नवीन आयडियांना जन्म द्यायचे. ते नवीन नवीन विचारांचे जनक होते. त्यांचे विचार पहा, नवीन नवीन विचार विषयाचे जनक होते बाबासाहेब आंबेडकर. तर ही जी नवीन विचारांना जन्म देण्याची जी बाब आहे ती बाब आपण पाहतो समाजाकडे नेहमी आपण जुने विचार, कुरचट विचार, नवीन विचारांना जो समाज जन्म देत नाही बंधू आणि भगिनींनो, तो समाज कधीच समोर जात नाही. त्यामुळे नवीन विचारांना जन्म देण्यासाठी आपण आजन्म विद्यार्थी असले पाहिजे. त्यासाठी वयाचं बंधन नाही. आता मी काय तुमचा जास्त वेळ घेणार नाही, विषय खूप मोठा आहे, याच्यावर आपण जर बोलायला गेलो तर हा न संपणारा विषय आहे. पण रिसर्च किंवा संशोधन करणं, त्यासाठी आपल्याला पीएच डी करणं किंवा एखाद्या विश्व गेला तर बरं आहे, पण आपली वृत्ती जी आहे ती संशोधक वृत्ती असली पाहिजे. आणि बाबासाहेब असं म्हणतात की संशोधकाने जे आहे ते सगळं विसरून फक्त आणि फक्त संशोधन केलं पाहिजे, नवीन गोष्टी शोधल्या पाहिजे, नवीन ज्ञाना ज्ञानाची निर्मिती केली पाहिजे. आणि बाबासाहेब असं म्हणतात की संशोधकाने आपलं घर सुद्धा विसरायला पाहिजे. पहा म्हणजे किती मोठी बाब, मोठी जबाबदारी संशोधकाची असते. आणि बाबासाहेबांनी संशोधनाचं कार्य आपल्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत सोडलं नाही. त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात नॉलेज क्रिएशन, नॉलेज प्रोडक्शन. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, वयाचं बंधन नाही, आपण लहान असून मोठे असून आपण कुठल्याही वेळेस अभ्यास करू शकतो. अभ्यास करायला वयाचं बंधन नाही. तरुण जे लोक आहेत त्यांनी फक्त करिअर पुरताच अभ्यास न करता आपण एक प्रबुद्ध मानव कसा होऊ शकतो यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे. विचार करा बंधूंनो, ज्ञानापेक्षा जास्त आनंद जगामध्ये कुठल्याच गोष्टीमध्ये नाही. बाबासाहेबांना एवढ्या व्याधी होत्या, पण बाबासाहेब असं म्हणतात की जेव्हा मी वाचन करायला लागायचो तेव्हा माझी सगळी दुःख, माझ्या सगळं शारीरिक दुःख दूर व्हायचं. एवढी शक्ती अभ्यासामध्ये आहे, एवढी शक्ती वाचनामध्ये आहे. आणि बाबासाहेबांसारखं जर आपण वाचन सुरू केलं तर त्या पेनाच्या टोकावर जग बदलण्याची शक्ती त्या पेनाच्या टोकावर आहे बंधू भगिनींनो. तर मी आज काही जास्त बोलणार नाही, पण मला असं वाटतं की जे मी बोललो त्याच्यावर आपण थोडा जरी विचार केला तरी आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये खूप आनंद प्राप्त करू शकतो, आपल्या सामाजिक जीवनामध्ये आपण खूप मोठं असं योगदान देऊ शकतो आणि या भारताच्या ह्या जगाच्या विकासासाठी आपण खूप मोठा असा कार्यभार आपण आपल्या खांद्यावर वाहू शकतो. एवढे बोलून मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सर, आपण केलेले मार्गदर्शन खरंच आमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. खूप खूप धन्यवाद सर. वर्धा येथील नालंदा अकॅडमीने खूप चांगले विद्यार्थी घडविले आहेत. याच नालंदा अकॅडमी वर्धा येथून आपल्याला सन्माननीय नितेश कुमार सर मार्गदर्शन करायला आलेले आहेत. सरांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन करावे ही विनंती.
सभी छात्रों को, अभिभावकों को और मंच पर बैठे सभी सम्माननीय अतिथियों को मेरा मैत्रीपूर्ण जय भीम और सभी को आने वाले बाबा साहेब अम्बेडकर जयंती की हार्दिक शुभकामनाएं। एक्चुअली इस कार्यक्रम में अनूप सर आने वाले थे, लेकिन किसी कारणवश वो नहीं आ पाए, तो उनके जगह मैं आया हूँ। मेरा नाम नीलेश है और पिछले कुछ वर्षों से आ, मैं नालंदा एकेडमी के माध्यम से आ, जो हमारे छात्र हैं, जो उच्च शिक्षा में जाना चाहते हैं, आ, उनके साथ आ, हम काम कर रहे हैं। आ, मैं आपको दो चीज़ें बताने की कोशिश करूंगा। एक तो नालंदा एकेडमी क्या करता है और दूसरी चीज़ है कि मेडिकल और इंजीनियरिंग, इसके अलावा दो चीज़ें मैं आपको बताने की कोशिश करूंगा। एक तो नालंदा एकेडमी करता क्या है और दूसरी जो चीज़ है कि मेडिकल और इंजीनियरिंग, बहुत सारे हम लोग आ, आ, हम जानते हैं कि मेडिकल और इंजीनियरिंग में हमारे बहुत सारे बच्चे जाते हैं, या फिर हमारे पेरेंट्स भी हमको वही फोर्स करते हैं कि आप मेडिकल।